शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं अमर काळे यांना ऑफर दिल्याचं कळतंय. वर्ध्यामधनं अमर काळे हे तुतारी चिन्हावरती लढण्याची शक्यता वर्तवली जाते. अमर काळे हे शरद पवार यांची भेट घेणार आहेत. काँग्रेसचा हट्ट न धरता राष्ट्रवादीतर्फे अमर काळे यांनी निवडणूक लढावी असा सल्ला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अमर काळे यांना दिला. अमर काळे हे वर्ध्याच्या आर्वी विधानसभेचे माजी आमदार आहेत. आणि या घडामोडीविषयी अधिक माहिती देण्यासाठी पंकज गाडगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. पंकज,
नक्कीच गुरुप्रसाद, वर्धेची जागा ही जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सुटेल अशी चर्चा आहे आणि जवळपास ते निश्चित झालेलं आहे. त्यामुळे काँग्रेसतर्फे इच्छुक असलेले अमर काळे हे माजी आमदार आहे, आर्वी विधानसभेचे ते माजी आमदार आहे आणि माजी आमदार अमर काळे हे काँग्रेसकडून लढणार अशा पद्धतीची चर्चा होती. परंतु आता मतदारसंघ हा शरद पवार गटाला सुटेल अशा चर्चानंतर अमर काळे व शिष्टमंडळ यांनी दिल्ली दरबारी भेट घेऊन काँग्रेसकडेच हा मतदारसंघ राहावा असे साकडे घातले होते, परंतु त्या साकड्यांना जास्त पाहिजे असं यश आलेलं नाही. त्यानंतर जयंत पाटील यांची अमर काळे यांनी भेट घेतलेली आहे आणि अमर काळे यांना जयंत पाटील यांनी तुम्ही आपल्या पक्षाचा हट्ट न करता आमच्या तुतारी या चिन्हावरच लढा अशी सल्ला दिला आहे. आणि अमर काळे अशातच आज 9 वाजता शरद पवार यांची भेट घेण्याची शक्यता आहे आणि शरद पवार गटाकडून अमर काळे लढणार वर्धा लोकसभेची जागा अशा पद्धतीची चर्चा आहे. अमर काळेंनी तशा याला दुजोरा सुद्धा दिलेला आहे आणि आता अमर काळे हे तुतारी चिन्हावर लढणार का आणि वर्धा लोकसभेचे उमेदवार होणार का अशी चर्चा आहे. गुरुप्रसाद.
धन्यवाद पंकज या सविस्तर माहितीसाठी. आणि यावरच प्रतिक्रिया देण्यासाठी माजी आमदार अमर काळे सध्या फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत. अमरजी, तुमच्या नावाच्या चर्चा स्वाभाविकपणे सुरू झालेल्या आहेत.
नमस्कार.
आज तुम्ही शरद पवारांची भेट घेणार आहेत असं कळतंय, काय तुमची प्रतिक्रिया?
हो, ही गोष्ट खरी आहे आणि सातत्यानं आमचा प्रयत्न राहिला आहे की वर्धा हा पारंपरिक तसं पाहिलं तर काँग्रेसचा जिल्हा आहे. सेवाग्राम, पवनार आश्रम हे वर्धा जिल्ह्यामध्ये असल्यामुळे आणि सातत्यानं काँग्रेसचा गड असल्यामुळे काँग्रेसकडेच ही जागा राहावी याकरता सातत्यानं आम्ही प्रयत्न केले. दिल्ली दरबारी सुद्धा आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेतल्या, परंतु काल इथे महाराष्ट्रातल्या प्रदेश काँग्रेस कमिटीच्या नेत्यांना भेटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांचा काल मला कॉल आला आणि त्यांनी आपण भेटलं पाहिजे अशी त्यांनी मला हे केलं. तर त्यानुसार मी काल जयंत पाटील साहेबांची भेट घेतली सायंकाळी.
बर,
त्यावेळेला त्यांनी आपण इंडिया आघाडीमध्ये आपण लढत असल्यामुळं आणि विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एकच जागा भेटली असल्यामुळं आपण आमच्याकडनं लढावं, आमच्या तुतारी चिन्हावर इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून लढावं असं त्यांनी मला काल सूचना केली. आणि त्याचबरोबर या संदर्भात आपण माननीय शरदचंद्र पवार साहेब यांची सुद्धा आपण भेट घेतली पाहिजे असं ते बोलले. त्यानिमित्तानं आज सकाळी 9 वाजता पवार साहेबांसोबत माझी भेट होणार आहे.
धन्यवाद अमरजी या प्रतिक्रियेसाठी.